The hidden power of humming while playing the tabla. When we recite the notes and play the tabla at the same time, it helps us connect rhythm with melody. That's what makes solo playing feel alive. Today, I'll start by singing the notes Sa, Re, Ga, Ma along with the taal. Later, we'll try humming each note to each beat. This helps build inner timing and awareness. We may not all be singers, but we can definitely hum, and that's enough to bring the Lehra alive inside us as we play. Reciting or saying the notes out loud trains our mind and hands to move together with clarity and control. Over time, this makes solo playing much easier and more expressive. The tabla starts to feel less like an instrument and more like a voice joining the Lehra in conversation. Welcome to today's practice session. आज मी एक वेगळीच थीम डोक्यात घेऊन प्रॅक्टिस करायचा विचार केला आहे. माझे वडील मला नेहमी सांगायचे, त्यांच्याकडे मी सगळ्यात पहिला माझा तबला शिकले. त्यांनी मला बेसिक ताल सगळे शिकवले, मुखडे तुकडे काय काय शिकवले. आणि he used to always say की आपण वाजवत असताना निदान ताल धरलेला असताना आपण कॉन्व्हर्सेशन करू शकलो पाहिजे. आणि मला वाटायचं हे कसं शक्य आहे, कॉन्व्हर्सेशन कसं करणार, कारण माझं तर सगळं लक्ष तालात आहे. अशा वेळेला मी काय करायचं? तर हळूहळू ही प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे असं मला नंतर वाटायला लागलं की जेव्हा Lehra चालू असतो त्यावेळेला आपल्या डोक्यात तो Lehra चालू असावा लागतो, तेव्हा आपण तो बरोबर ताल आणि लहऱ्याचा मेळ घालवू शकतो. तसं आपण जर थोडं थोडं गाणं त्याच्याबरोबर गुणगुणलं, जसं येत असेल तसं, आपण सगळे काही गाणारे नाही आहोत, मी काही गाणारी नाही आहे, पण मला असं वाटतं की आपण ताल आणि ती लय ते लक्षात घेऊन शिवाय आपण म्हणू सुद्धा, म्हणजे दोन तीन गोष्टी एका वेळेला चाललेल्या असेल, आपण वाजवत असू, आपण म्हणत असू आणि डोक्यात लय चालू असेल. सो हे सगळं एकत्र करताना ची जी मजा आहे ती काय आहे, ती कशी असू शकते, किंवा लहरे आपण कसे गुणगुणत ताल धरू शकतो, आणि ते पुढचं जे आपलं सगळं वाजवणं असतं सोलोसाठी म्हणा किंवा असं, तर त्या सगळ्यासाठी सुद्धा ह्याची खूप ह्याचा खूप फायदा होऊ शकतो असं मला वाटतंय. म्हणून मी हे छोटासा एक शेअर करण्याचा अटेम्प्ट आहे. सो आपण सगळेजण गाणारे आहोत असं नाही आहे, पण तरीसुद्धा थोडंसं गुणगुणून बघू आणि लईवरती गुणगुणून बघू. सो <clears throat> आणि अगदी बेसिक सारेगम पधनिसाच घ्यायचं आहे, दुसरं काही नाही आहे. कोणी तुम्ही गाणंही घेऊ शकता अर्थात, मी आपलं एक दाखवण्याच्या दृष्टीने सारेगम म्हणते. सो पहिल्यांदा आपण तीन ताल म्हणूया, जो बेसिक ताल आहे, जो प्रचलित आहे, सगळ्यांना माहिती आहे, सममात्रा आहेत. So I will play the तीन ताल फर्स्ट आणि नंतर सारेगम म्हणून बघू. मग त्याच्यामध्ये आपण डबल करून बघू आणि एखाद्याला वाटलं तर त्यांनी त्याच्यात ट्रिपल पण करून बघावं. मी आपलं डबलपर्यंत नेईन, single double. So let's start. आपण याला मेट्रोनॉम घेऊया आधी पहिल्यांदा, म्हणजे आपल्याला थोडीशी लईसाठी मदत होईल. आपण साधारणपणे मला असं वाटतं पन्नास घेऊया आणि we'll see how it goes. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तिन तिन ता ता धिन. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग So हे थोडं गंमतशीर आहे. आपण लयकारी पण करून बघतोय, नंतर सारेगममध्ये आपण कुठे आहोत ते बघतोय, एकीकडे ताल धरतोय, एकीकडे माझा मेट्रोनॉम चालला आहे. So lots of things together आणि it's a great practice, it's a different kind of practice. So नक्की ट्राय करून बघा कशी वाटते ते. मी म्हटलं त्याप्रमाणे हेच नोटेशन हवं आहे असं काही नाही आहे. It is तुम्ही गाणंही म्हणू शकता तुमचं. त्याच्यामुळे जस्ट एन्जॉय your practice आणि try this different idea also, see how you like it. आणि I will meet you again in my next practice session. Until then, let's all keep practicing and come up with some great ideas to make our practices more interesting. Okay? All right.